आज आपण मऊ लुसलुशीत टम्म फुलणारी तांदळाची भाकरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते बघणार आहोत. आणि विशेष म्हणजे तांदळाचं पीठ हे घरचं असू द्यात किंवा मग बाजारातलं रेडीमेड पीठ असू द्या, या पद्धतीने बनवलेली भाकरी दिवसभर मऊसूदच राहते, अजिबात वातड किंवा कडक होत नाही. ही तांदळाच्या भाकरीची रेसिपी मी खूपच सोप्या पद्धतीने इथे सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पाण्याला उकळी काढून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. एक ग्लास तांदळाच्या पिठासाठी एक ग्लास पाणी असं प्रमाण आपण घेणार आहोत. आता यामध्ये चवीसाठी अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. आता या पाण्याला कडकडीत उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही इथं बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये ज्या ग्लासाने उकळी येण्यासाठी पाणी घेतलं होतं त्याच ग्लासाने एक ग्लास तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथं पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आहे आणि चमचाने किंवा लाटण्याने पीठ छान ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ छान मिक्स होतं. इथं मी जे तांदळाचं पीठ घेतलं आहे ते रेडीमेडच तांदळाचं पीठ आहे. इथे ना महत्त्वाचं म्हणजे तांदळाची भाकरी करताना उकड काढण्यासाठी पाणी कितपत घ्यावं याचा अंदाज येत नाही. तांदळाचं पीठ नवीन आहे की जुनं आहे हे सुद्धा माहिती नसतं, त्यामुळे मी नेहमी पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण सारखंच घेते. तुम्ही इथं बघू शकता व्यवस्थित पिठाला उकड आलेली आहे. इथे पीठ कुठेही जास्त पचपचीत झालेलं दिसत नाही आहे. आता याला आपल्याला पाच मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. खूप जास्तही पीठ थंड होऊ द्यायचं नाही, थोडं कोमटच असताना पीठ मळायला घ्यायचं आहे. थंड झालं तर पीठ मळायला जरा जास्त जोर लागतो आणि पीठ सुद्धा मऊ होत नाही. आता इथं तुम्हाला पीठ खूप जास्त गरम वाटत असेल तर तुम्ही प्लेट किंवा मग वाटीच्या साहाय्याने या पिठाच्या गुठळ्या मोडून घेऊ शकता. आता इथं थोडं थोडं अंदाजानेच थंड पाणी घेऊन सॉफ्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच ही तांदळाची भाकरी बनवत असाल तर अशी उकड काढूनच बनवा. अशा पद्धतीने उकड काढूनच बनवलेली भाकरी बनवायला सोपी असते. आता इथे ना भाकरी बनवत असताना काही तांदळाच्या पिठाला पाणी जास्त लागतं तर काही तांदळाच्या पिठाला पाणी कमी लागतं. तुम्ही इथं बघू शकता पीठ छान मळून झाल्यासारखं दिसतंय. तरी सुद्धा हाताचा जो तळवा असतो ना त्या तळव्याने अशा पद्धतीने या पिठाला छान मऊसूद होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ छान मऊसूद मळलं जाईल तितकीच भाकरी करायला सोपी जाईल. तर इथं बघा मी पूर्ण पीठ मऊसूद मळून घेतलेलं आहे. आता भाकरी करायला घेऊया. एक ग्लास तांदळाच्या पिठाच्या साधारणतः माझ्या पाच ते सहा भाकरी होतात. तर गोळा घेताना चपातीच्या गोळ्यापेक्षा मोठा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि नंतर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पुन्हा थोडंसं पिठाला मळून घ्यायचं आहे.
यामुळे भाकरी लाटून घेताना भाकरीला चिरा पडणार नाही. बघा, मस्त एकसारखा पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि कुठेही चिरासुद्धा पडलेला दिसत नाही. आता इथं याला कोरडं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि नंतर दोन्ही हाताच्या मदतीने आपल्या पंजाच्या आकाराच्या इतपत याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे असा उंडा तयार होतो. आता या भाकरीला तुम्ही थापूनही घेऊ शकता, पण मी इथे आज लाटूनच करणार आहे. आता ही भाकरी लाटताना मात्र कडेकडेनेच आधी लाटून घ्यायची आहे. कधीही भाकरी मधून नाही लाटायची आणि भाकरी लाटताना अजिबातच अलटीपलटी करून सुद्धा लाटायची नाही. एकाच बाजूनी भाकरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही इथं बघू शकता भाकरी कशी भरभर लाटली जाते, म्हणजे आपलं भाकरीचं पीठ एकदम परफेक्ट मळलं गेलंय. आता इथे बघा, मी एकदम पातळ अशी भाकरी लाटून घेतलेली आहे. आणि समजा भाकरी लाटून घेताना कडेकडेला भाकरीला भेगा पडत असेल किंवा मोडत असेल तर तुम्ही थोडं बोटाने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी मस्त फुगते. तर इथं तुम्ही बघू शकता मी इथं चपातीसारखीच पातळ अशी भाकरी लाटून घेतलेली आहे. आता भाकरी भाजायला घेऊया. आता इथं ना भाकरी भाजायला शक्यतो लोखंडीच तवा घ्यायचा आणि तुम्ही जर पहिल्यांदाच भाकरी करत असाल तर तव्याला भाकरी चिकटेल की काय याची तुम्हाला भीती वाटत असेल तर तव्याला थोडं तेल लावून घ्यायचं. आता तवा छान गरम झाल्यानंतर ही भाकरी अलगद हाताने तव्यावर टाकून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम मंद करायचा आणि लगेचच भाकरीच्या वरच्या बाजूनी असं पाणी लावून घ्यायचं आहे. कुठेही कोरडी बाजू राहू द्यायची नाही, सर्व बाजूनी व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. समजा तुम्हाला असं हाताने पाणी लावायला जमत नसेल तर छोट्या कॉटनच्या कपड्याने वरनं पाणी लावून घेतलं तरीसुद्धा चालतं. आता हे लावून घेतलेलं पाणी पूर्णपणे सुकू द्यायचं आहे आणि नंतर भाकरी पलटी करून घ्यायची आहे आणि लगेच गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूनी एखाद मिनिटपर्यंत भाकरी भाजून घ्यायची आहे. भाकरी भाजताना ती मध्यभागी भाजली जाते, पण तिच्या कडा व्यवस्थित भाजल्या जात नाही, म्हणून भाकरीला बघा अशा पद्धतीने तिच्या कळासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे. सर्व बाजूनी भाकरी भाजून झाल्यानंतर ती पलटायची आणि तुम्ही बघू शकता टम्म अशी भाकरी फुगून आलेली आहे. अजिबात काहीही करावं लागलं नाही. भाकरी फुगली म्हणजे भाकरी झालेली आहे. ही बघा आपली टम्म फुगलेली भाकरी तयार आहे. आता एक भाकरी तुम्हाला जवळून दाखवते. बघा एकदम मौसूद आपली भाकरी तयार झाली आहे. बघा भाकरीचे दोन भाग सुद्धा वेगळे होते. मस्त टम्म भाकरी फुगलेली होती, त्यामुळे त्याचा पापुद्रा सुद्धा वेगळा होतोय. ही भाकरी सकाळी केली तरी सुद्धा सायंकाळपर्यंत मौसूदच राहते. ही भाकरी तुम्ही चिकन, मटन, फिश कशासोबतही खा, एकच नंबर लागते.
तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.